नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार एकशे दोन रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे सात रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सव्वीस रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सातशे एक रुपया. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार एकशे सहा रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सातशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे चौसष्ट रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.